वर्ग सातवा,विषय भूगोल, पाठ दुसरा, सूर्य, चंद्र व पृथ्वी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ दुसरा सूर्य, चंद्र व पृथ्वी याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला हा पाठ नक्कीच आवडेल. या पाठामध्ये चंद्राची गती, ग्रहणे आपण हा भाग अभ्यासणार आहोत. चंद्राच्या गती. पृथ्वीप्रमाणेच चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहेत. चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो, तसेच पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते. त्यामुळे चंद्र सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरत नसला तरी तोही सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो, त्यामुळे आपल्याला चंद्राची एकच बाजू सतत दिसत असते. पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षाही लंबवर्तुळाकार आहे. त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते. जेव्हा तो पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभूस्थिती म्हणतात. याउलट तो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची अपभूस्थिती असते. तुम्ही चंद्रांच्या कलाचा अभ्यास केला आहे. आकाशात चंद्रबिंबांचा भाग अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत कसा वाढतो आणि पौर्णिमेनंतर तो क्रमाक्रमाने कसा कमी होतो हे तुम्हाला माहीत आहे. आपण अवकाशात जर पाहिलं तर त्या गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो, त्या चंद्रबिंबांचे प्रकाशित भाग असतात. हे भाग चंद्रावरून पृथ्वीवरती परिवर्तित होणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना पौर्णिमेला सूर्याच्या विरुद्ध बाजूस असतो, तर अमावस्येस तो पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये असतो. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यामध्ये नव्वद अंशाचा कोन होतो. त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो, म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो. ग्रहणे कशी होतात? पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते. परिणामी चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमणपथाला दोन वेळा छेदतो. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंशाचा असतो. असे असले तरी प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्य, चंद्र, पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाहीत.
म्हणून प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाही. हा आपला जो समज आहे की अमावस्या प्रत्येक पौर्णिमेस ग्रहणे होतात, असं होत नसते. काही पौर्णिमा व अमावस्यांना सूर्य, पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत व एकाच पातळीत येतात, अशाच वेळी ग्रहणे होतात. ग्रहणे सूर्य चंद्राच्या संदर्भात घडतात. आपण आता पाहूया सूर्यग्रहण कसं होते. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीत हे तिन्ही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात. त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. अशी सावली दोन प्रकारे पडते. मध्यभागात ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण होय. यालाच आपण खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबांचा काही भाग दिसतो, तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते. ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते. खग्रास सूर्यग्रहण फार थोड्या भागातून अनुभवता येते. काही वेळा चंद्र पृथ्वीपासून अपभू स्थितीत असतो, म्हणजे तो पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो. परिणामी चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही, ती अवकाशातच संपते. अशावेळी पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते. यालाच आपण कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतो. क आता कंकणाकृती सूर्यग्रहण जे आहे की नाही ते फारच क्वचितच वेळा आपल्याला दिसते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण सूर्यग्रहण इथे पाहत आहोत. त्यानंतर आपण पाहूया चंद्रग्रहण कसं होते. तुम्हाला माहीत आहे, चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. अशावेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच पातळीत असणे आवश्यक असते. पण पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा भाग मार्ग हा पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो. त्यामुळे चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते. तर काही वेळा चंद्र काहीसा झाकल्या गेल्यामुळे त्याला आपण खंडग्रास चंद्रग्रहण असं म्हणतो किंवा त्यावेळेस ख ख खंडग्रास चंद्रग्रहण होते. विद्यार्थी मित्रांनो, ग्रहण एक खगोलीय घटना आहे. ही अवकाशात घडत असते. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहेत. यात शुभ अशुभ असे काहीही नसते. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे. या अवकाशीय घटना नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते. खगोलशास्त्रज्ञासाठी ग्रहणे व त्यातही खग्रास सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे अभ्यासाची पर्वणीच असते. ज्या भागात ग्रहण दिसणार असेल तिथे जगभरातील खगोलशास्त्रज्ञ आवर्जून एकत्र येतात आणि ग्रहणाच्या स्थितीचा सखोल अभ्यास करतात.
सूर्यग्रहणाच्या कालावधीत अचानक निर्माण होणाऱ्या काळोखामुळे काय होते की अनेक पक्षी, प्राणी गोंधळतात. त्यांच्या जैविक घड्याळापेक्षा वेगळी घटना घडत असल्याने त्यांच्या या घटनेला मिळणारा प्रतिसादही वेगळा असतो. ग्रहणाच्या दरम्यान तुम्ही त्याचे निरीक्षण करा आणि तुमच्या वहीत ते नोंदवा.